श्रोते हो नमस्कार, मी गौरव वडनेरे माझ्या आध्यात्मिक ज्ञान या यूट्यूब चॅनलवर आपले स्वागत करीत आहे. श्री राकणेश्वर महादेव मंदिर देवगड. निसर्गरम्य वातावरणात महादेवाचे साक्षात रूप आपल्याला पाहायला मिळते. कळसावरील नागाची प्रतिकृती आपले लक्ष वेधून घेते. मंदिराचा सभामंडप अतिशय सुंदर, नक्षीदार, मनमोहक आहे. काळ्या पाषाणात असलेले महादेवाचे शिवलिंग अतिशय जागृत व शक्तिशाली आहे. गाभाऱ्यात प्रवेश केल्यावर माणसाला विलक्षण अशा अनुभूतीची जाणीव होते. मनमोहक निसर्गरम्य अशा कोकणामधील देवगड स्थानातील श्री राकणेश्वर महादेवाचा परिसर अतिशय मनमोहक आहे. मंदिराच्या आवारात असलेली भली मोठी विहीर आपलं लक्ष वेधून घेते. तेथील सभामंडप, मैदान अतिशय मनमोहक आहे. मंदिरात प्रवेश करतानाच माणसाला विलक्षण शक्तींची अनुभूती प्राप्त होते. मन अगदी प्रसन्न होते. मंदिरातील सभामंडप अतिशय शांत आहे. निसर्गरम्य अशा कोकणामधील श्री राकणेश्वर महादेवाला आपण नमन करूया. शंभो हर हर महादेव. राकणेश्वर महादेवाला पाहिल्यानंतर जणू काही साक्षात भोलेनाथच आपल्यासमोर बसलेले आहेत आणि आपल्याला दर्शन देत आहेत. समोर बसलेले नागराज आपल्यावर कृपा कटाक्ष टाकत आहेत. ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय.
श्रोते हो, मी दिलेली माहिती, माझे व्हिडिओ आवडल्यास माझ्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.